पवार साहेब यांच्याशी माझं परवाच्या दिवशी पण बोलणं झालं. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेले आहे का हा रस्ता आम्हाला माहीतच नव्हता आणि येथील काही स्थानिक लोक आहेत, त्या स्थानिक लोकांच्या सांगण्यावरनं हा रस्ता आम्ही बनवलेला आहे.
नाही नाही, ऐका ना, प्रशासकीय मान्यतेचे आदेश वाचले का? प्रशासकीय मान्यता दहिसर मोरी नाहीये.
दहिसर मोरी नाहीये.
दहिसर वाईकरपाडा असं कामाचं नाव आहे आणि तिथं आपण काम केलंय, त्याच ठिकाणी काम होणार आहे.
तो नालायक ग्रामसेवक, त्याला हजार निवेदनं दिलं असतील, त्याच्यासारखं नालायक ग्रामपंचायत पूर्ण कल्याण ग्रामीणमध्ये शोधून पण भेटणार नाही. या
जी वर्क ऑर्डर आहे, टेंडर निघालेलं आहे, ते दहिसर मोरी गावासाठी निघालेलं होतं, ते इतर ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. म्हणूनच ते असं बोललं गेलं की रस्ता आमचा चोरीला गेला.
पूर्ण गावासहित आम्ही आंदोलन करू, रस्त्यावर उतरू. यामध्ये जे जे दोषी आहेत संपूर्ण दोषीवर कारवाई करण्यासाठी जो प्रोसेस असेल तो आम्ही करणार आहोत.
जे व्यापारी वर्ग आहे त्यांचे काही मित्र आहेत, इथले स्थानिक नेते आहेत, काही गाव गाववाले आहेत, त्यांनी त्यांना सांगितले की इकडे रस्ता करा. ठीक आहे.
असं आजपर्यंत ऐकून होतो की सातबाऱ्यावरील विहीर चोरी जाते. आज आम्हाला दहिसर मोरी गावातला रस्ता चोरी गेला, हे एक जरा आम्हाला ऐकणे शोकांतिका वाटत आहे.
कारण चौदा गावचे ठेकेदारच नेते झालेले आहेत आणि ठेकेदार जर नेते झाले त्यामुळे हे सर्व बिझनेस होणारच आहे. दहा दहा वर्ष आमच्या ग्रामपंचायती सडल्याच. दहिसर मोरी गावाचं दुर्दैव एवढं आहे की दहा वर्षामध्ये एक काम नाही झालं दहिसर मोरी गावामध्ये. या ग्रामसेवक आणि जे इथले आजी माजी सरपंच आहेत त्यांच्या आपशी संगनमतामुळे आज आमच्या गावाचं नुकसान होत आहे. आणि
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण चौदा गावातील दहिसर मोरी या दत्त मंदिराच्या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणचे जे ग्रामस्थ आहेत, जे भूमिपुत्र आहेत, जे आगरी भूमिपुत्र आहेत, या ठिकाणी जमा झालेले आहेत की यांनी आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजला संपर्क साधला होता आणि ह्या गावाचा रस्ता चोरीला गेला असं वृत्त असं आपल्या हाती आलेलं आहे. त्याच वृत्ताबद्दल आपण या ठिकाणचे जीवन वालीकर असतील, इतर सर्व पदाधिकारी किंवा ग्रामस्थ मंडळ असतील, त्यांची आपण चर्चा करणार आहोत, त्यांच्याशी वार्तालाप करणार आहोत की हा रस्ता चोरीला गेला कसा, या माध्यमातून आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. तर दर्शक बांधवांनो, मगाशी म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी श्री दत्त मंदिरात आपण आगमन केलेलं आहे. या ठिकाणचे सर्व ग्रामस्थ, विविध पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपल्याला संपर्क साधल्याप्रमाणे या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कल्याण ग्रामीण उपतालुका प्रमुख गुरुनाथजी वालीकर आपल्या समवेत आहेत. वालीकर सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. काय सांगाल, संपर्क साधलात, रस्ता चोरीला गेलाय असं वृत्त सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून हाती आलेलं आहे, हे वृत्त बरोबर आहे का आणि रस्ता चोरीला जातो कसा, काय सांगाल यावरती?
नक्कीच तुमच्याकडे जी माहिती आलेली आहे ती खरी आहे. दहिसर मोरी गावामध्ये रवींद्र चव्हाण साहेब यांच्या निधीतून बत्तीस करोडची कामं आलेली, चौदा गावामध्ये कामं आलेली, त्यापैकी अठ्ठ्याऐंशी लाखाचं, जवळजवळ अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी लाख समथिंग आहे, तर अठ्ठ्याऐंशी लाखाचं हे काम होतं रस्त्याचं, ते आमच्या गावामध्ये न होता इतर ठिकाणी काम झालेलं आहे. तर जी वर्क ऑर्डर आहे, टेंडर निघालेलं आहे, ते दहिसर मोरी गावासाठी निघालेलं होतं, ते इतर ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. म्हणूनच ते असं बोललं गेलं की रस्ता आमचा चोरीला गेला आहे आणि ते तुम्हाला जी न्यूज मिळालेली आहे ती खरी आहे.
सर, आताच मी प्रवेश केला आपल्या गावामध्ये, गणपती उत्सव आहेत, रस्त्यात म्हणजे खड्ड्याचं जाळं विणलं गेलेलं आहे, भरपूरसे खड्डे आहेत आणि येणारे भाविक भक्तगण, इतर गावातील पदाधिकारी किंवा इतर भाविक भक्तगण येतात गावात, पण आपल्या गावाची अशी अवस्था आहे, रस्ता असून सुद्धा तुम्हाला त्याची अवहेलना सहन करावी लागते, त्यावरती काय सांगाल?
बघा, जे काम आलेलं आहे ते काम न होता इतर गावामध्ये त्यांनी केलेलं आहे आणि ते पण कशासाठी, जे व्यापारी वर्ग आहे त्यांचे काही मित्र आहेत, इथले स्थानिक नेते आहेत, काही गाव गाववाले आहेत, त्यांनी त्यांना सांगितले की इकडे रस्ता करा. ठीक आहे, आम्हाला काही हरकत नाही, त्यांनी तिकडे रस्ता करावा, पण त्यांना त्यांच्यासाठी नवीन निधी आणावा. त्यांचे मित्र असतील, इतर जनते असतील, त्यांनी त्यांच्यासाठी नवीन रस्ता करावा, पण आमच्या गावासाठी आलेली निधी ती इतरत्र वापरू नये. आणि आता पाहिलंच असेल तुम्ही की रस्ता किती खराब झालेला आहे, रस्त्यामध्ये पूर्ण चिखल झालेला आहे. त्यामुळे आमचं एवढंच सांगणं आहे, प्रशासनाला सांगणं आहे की आमच्या गावासाठी निधी आलेली आहे ती लवकरात लवकर ती वापरावी पुन्हा आणि आमच्या रस्त्याचं काम लवकरात लवकर चालू करावं.
हे होते गुरुनाथजी वालीकर यांनी आता सांगितलंय की रस्ता गावात म्हणजे विकास निधी आलेला सन्माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांच्या माध्यमातून निधी निधीमधून, परंतु तो निधीच या गावातून पळवला गेलेला असं समजतं. आपल्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटाचे कल्याण ग्रामीण कार्याध्यक्ष आहेत. सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. भरपूरशी धावपळ केली तर आपण विकास समितीमध्ये होतात, प्रयत्नाची पराकाष्ठा केलात आणि निधी आणला, परंतु आता हा निधीच तुमच्या गावातून दुसऱ्या गावात पोळला जातोय, त्यावरती काय सांगाल?
ह्यावरती आमचं सांगणं एवढंच आहे की जे कल्याण उप विभागीय जे बांधकाम खाते आहे त्याचे जे इंजिनियर आहेत पवार साहेब, यांच्याशी माझं परवाच्या दिवशी पण बोलणं झालं. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे का हा रस्ता आम्हाला माहीतच नव्हता आणि येथील काही स्थानिक लोक आहेत त्या स्थानिक लोकांच्या सांगण्यावरनं हा रस्ता आम्ही बनवलेला आहे. तर त्या संदर्भात आम्ही त्यांच्या निदर्शनास पूर्ण गोष्ट आणून दिलेली आहे. हे काम फक्त इम्प्रुव्हमेंटसाठी होतं. इम्प्रुव्हमेंट म्हणजे सुधारणा. दहिसर वालिलकर पाडा जो रस्ता आहे ते सुधारण्यासाठी काम होतं, नवीन रस्ता तयार करण्याचं काम नव्हतं. त्यामुळे आम्ही आज आरटीआय दिलेलं आहे. येत्या सात आठ दिवसामध्ये त्याचं काय उत्तर भेटतो त्या उत्तराला अपेक्षित असं काम आम्ही आमच्या गावामार्फत शंभर टक्के करणार आहे. आणि शासनाला आम्ही अल्टिमेटम देतो आपल्या माध्यमातून की आठ ते दहा दिवसामध्ये सदर काम जर चालू झाले नाही तर संपूर्ण गावासहित आम्ही आंदोलन करू, रस्त्यावर उतरू. यामध्ये जे जे दोषी आहेत संपूर्ण दोषीवर कारवाई करण्यासाठी जो प्रोसेस असेल तो आम्ही करणार आहोत.
सर, एकीकडे ग्रामस्थाला ती अवहेलना सहन करावी लागते. गणेश उत्सव आहे आणि सर्व भाविक भक्तगण या गावात येतात, इतर गावातले इथं ग्रामस्थ येतात दर्शन घेण्यासाठी. परंतु जनतेला जनतेच्या सोयीस्कर हा रस्ता होता, परंतु कमर्शियल जे व्यापारी लोकांसाठी वापरला गेला रस्ता ही कितपत योग्य आहे आणि ही शोकांतिका नाही वाटत का?
ही आमच्या चौदा गावची खूप मोठा शोकांतिका आहे, कारण चौदा गावचे ठेकेदारच नेते झालेले आहेत आणि ठेकेदार जर नेते झाले त्यामुळे हे सर्व बिझनेस होणारच आहे. त्यांना लोकांच्या दैनंदिन जीवनाच्या ज्या समस्या आहेत त्यांची काही लेणं देणं नाही, फक्त यांना यांचा बिझनेस कसा वाढेल त्या अनुषंगाने शासकीय योजनांचा स्वतःचा बिझनेस वाढवण्यासाठी लाभ घेत आहे. दहा दहा वर्ष आमच्या ग्रामपंचायती सडल्याच. दहिसर मोरी गावाचं दुर्दैव एवढं आहे की दहा वर्षामध्ये एक काम नाही झालं दहिसर मोरी गावामध्ये. नाही दिवाबत्तीची व्यवस्था, ना मंदिराच्या पटांगणाची व्यवस्था, कुठल्याही प्रकारचं काम आमच्या ग्रामपंचायतीमार्फत झाले नाही. कारण सतत ते सरपंच असल्यामुळे आमच्या ग्रामपंचायतीमार्फत दहिसर मोरी गावावर वालीस टाकल्यासारखे आहे. आणि तो नालायक ग्रामसेवक, त्याला हजार निवेदनं दिले असतील, त्याच्यासारखं नालायक ग्रामपंचायत पूर्ण कल्याण ग्रामीणमध्ये शोधून पण भेटणार नाही. या ग्रामसेवक आणि जे इथले आजी माजी सरपंच आहेत त्यांच्या आपशी संगनमतामुळे आज आमच्या गावाचं नुकसान होत आहे. आणि यांची वर्दळ एवढी वाढलेली आहे की यांनी आज अठ्ठ्याऐंशी लाखाचे कामच आमच्या गावाचं पळून नेलेलं आहे. पण आम्ही गप्प नाही बसणार, या संदर्भात शंभर टक्के आवाज उठवणार.
तर आपल्या समवेत युवा सेना पदाधिकारी महेंद्रजी वालेकर आहेत. वालेकर सर, काय सांगाल? अनेक पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केला, निधी आणला आणि तो निधी ऐन वेळेला कमी नाही अठ्ठ्याऐंशी लाखाचा निधी आहे, तो निधी तो रस्ता चोरीला जातोय.
साहेब, असं आजपर्यंत ऐकून होतो की सातबाऱ्यावरील विहीर चोरी जाते. आज आम्हाला दहिसर मोरी गावातला रस्ता चोरी गेला, हे एक जरा आम्हाला ऐकणे शोकांतिका वाटत आहे. प्रशासनाला अशीच विनंती करतो की आमच्या गावाचा रस्ता आम्हाला परत, आमच्या गावाची निधी परत मिळावी आणि या- याच्याकरता प्रशासनाने आमच्या गावावर लक्ष द्यावा आणि लवकरच आमच्या गावची निधी आम्हाला परत मिळावी.
आता याबाबत सार्वजनिक बांधकाम खात्याचे शाखा अभियंता श्री पवार यांना संपर्क साधला, ते काय म्हणाले ते ऐकूयात. हॅलो सर, नमस्कार.
हा नमस्ते, कोण बोलतोय?
सर, मी बालासाहेब कांबळे बोलतोय, पत्रकार, सिद्धेश्वर वार्ता न्यूज मधून.
हा
सर, ते दहिसर मोरीचा जो रस्ता आहे अठ्ठ्याऐंशी लाखाचा,
हा
त्या गावात न करता तुम्ही दुसऱ्याच मरीआई रस्ता तो दहिसरपर्यंत जातो
वर्क ऑर्डर वाचते का? वर्क ऑर्डर वाचते, कामाचं नाव वाचतं क्रमामध्ये.
ते का अशी असा आरोप आपल्यावरती स्थानिक ग्रामस्थांनी केलेला आहे.
नाही नाही, ऐका ना, प्रशासकीय मान्यतेचे आदेश वाचले का? प्रशासकीय मान्यता दहिसर मोरी नाहीये.
दहिसर मोरी नाहीये.
दहिसर वाईकरपाडा असं कामाचं नाव आहे आणि तिथं आपण काम केलंय, त्याच ठिकाणी काम मंजूर आहे.
अच्छा, त्याच ठिकाणी काम मंजूर केलेलं आहे आपण.
हा, तिथंच केलं होतं. आम्ही स्वतः अधिकारी होतो ना, मी स्टार्ट पासून आहे, क्रमापासून.
हो, तुम्ही हा शाखा अभियंता, तुमचं नाव प्रचलित आहे.
त्याची वर्क ऑर्डर पण आहे ती तशीच आहे. दहिसर मोरी वगैरे वर्क ऑर्डर नाही.
दहिसर मोरीची वर्क ऑर्डर नाहीये.
नाही.
अच्छा, बरं, आपल्यावरती तर काही लोकांनी आरोप केले आहेत स्थानिक ग्रामस्थांनी की तो रस्ता चोरीला गेलेला आहे.
ते करू शकतात ना, करू शकतात. ते काम जे प्रशासकीय मान्यता त्याप्रमाणे झाले अधिकारी काम करा. आम्हाला तिथं काहीच फरक पडत नाही, कुठे काम करा, इकडे करा का तिकडे करा.
ओके ओके म्हणजे तुमचं मत आहे की जे
मंजूर असेल शासनाकडून त्याप्रमाणेच काम करणार आम्ही.
म्हणजे शासकीय मान्यता मिळाल्या रस्त्याचं काम, जसं रस्त्याचं काम.
हा, प्रशासकीय मान्यता जिथं आहे ना तिथंच काम केलेलं आहे.
ओके, म्हणजे ह्या हे आरोप हा बिनबुडाचे लोक आरोप करतात, आपलं असं मत आहे.
नाही, ते आता प्रत्येक जण त्याचं आर्ग्युमेंट करू शकतो, पण जे काम मंजूर आहे त्या ठिकाणीच केलेलं आहे. आम्ही त्यांना क्रॉस नाही करत, त्यांचा मा- बाजू ते मांडतात, पण काम जिथं मंजूर आहे, प्रशासकीय मान्यतेचे आदेश जसे आहेत त्याप्रमाणेच काम केलं आहे.
ओके सर, तर thank you. आपण सिद्धेश्वर वार्ता न्यूजशी संपर्क साधला त्याबद्दल धन्यवाद सर.
आता एकीकडे जीवन वालीकरांना बोलताना पवार म्हणतात की मला रस्त्याबद्दल माहिती नाही, ग्रामस्थांनी सांगितला म्हणून रस्ता बनवला, त्यांनी झालेली चूक कबूल केली खरी, पण दुसरीकडे तेच शाखा अभियंता पवार म्हणतात इस्टिमेट नुसार काम झाले आहे, ज्या गावाचे नाव आहे तिथेच काम झाले, असे खोटे बोल पण रेटून बोल या म्हणीप्रमाणे सिद्धेश्वर वार्ता न्यूजशी बोलताना प्रतिक्रिया देतात. यात शाखा अभियंत्याची दुटप्पी भूमिका स्पष्ट होते हे मात्र नक्की. आता यावर दहिसर मोरीतील जीवन वालीकर, महेंद्र वालीकर, गुरुनाथ वालीकर व इतर ग्रामस्थ चोरी झालेल्या रस्त्याचा शोध लावून जे गुन्हेगार आहेत त्यांना अद्दल घडवतात की सोडून देतात हे पाहणे तितकंच महत्वाचे ठरणार आहे.
कॅमेरामॅन मानस सोबत मी बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, दहिसर मोरी, चौदा गाव.